हॅलो फ्रेंड्स, पैसा वसूल रिव्ह्यूज या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी एक मल्याळम मूवी बघितला, पॉनमॅन नावाचा. पॉनमॅनचा अर्थ आहे सोनं असलेला माणूस, ज्याच्याकडे सोनं आहे असा माणूस. खरं सांगायचं झालं तर मूवी मला खूप आवडला. मागील काही वर्षापासून मल्याळम सिनेमाच्या चांगल्या पद्धतीने ग्रो होतोय. एकाहून एक चांगले मल्याळम सिनेमे येत आहेत, ज्यात वेगवेगळे विषय हाताळले जात आहेत आणि तांत्रिकदृष्ट्यासुद्धा त्यांचे सिनेमे तेवढेच भारी असतात. ते तरुणांच्या लाईफवर सिनेमा बनवतात, कौटुंबिक सिनेमा बनवतात, सामाजिक मुद्द्यावर सिनेमा बनवतात. सो फ्रेंड्स, मी आज पॉनमॅन पाहिला आणि पॉनमॅन मला खूप आवडला. जी आर इंदुगोपन यांच्या नालचो चेरुपाकर नावाच्या कादंबरीवरून हा मूवी बनवला आहे. या मूवीचे screen play writer G R Indugopan सोबत जस्टिन मॅथ्यू आहेत. नालंचो चेरुपाकरचा अर्थ चार पाच तरुण मुले असा होतो, पण गोष्ट सोन्याभोवती फिरते म्हणून मूवीचं नाव पॉनमॅन केलं असावं असं वाटतं. कुंबलंगी नाईट्स, अँड्रॉइड कुंजप्पन सारख्या मूवीचे प्रोडक्शन डिझाईन करणारे ज्योतिष शंकर यांनी पॉनमॅन सिनेमाचं डिरेक्शन केलं आणि त्यांनी डिरेक्ट केलेली ही त्यांची पहिलीच फिल्म आहे. त्यांनी पहिल्याच फिल्ममध्ये सिक्सर मारलाय. आता वळूया गोष्टीकडे. मूवीच्या सुरुवातीला लेफ्ट पार्टीचा पूर्णवेळ कार्यकर्ता असलेला ब्रुनो विरुद्ध पार्टीच्या कार्यकर्त्याला भिंतीवरील पोस्टर फाडण्यावरून मारहाण करतो. या वादाचं रूपांतर ब्रुनोचं निलंबन होण्यामध्ये होतं. प्रकरण लोकल लीडर आणि चर्चपर्यंत जातं. ब्रुनो काही माफी मागत नाही. या सगळ्या दरम्यान ब्रुनोची बहीण स्टेफीचं लग्न असतं. कसं बसं चोवीस तोळ्याची मागणी पूर्ण करून लग्न जमवलेलं असतं. स्टेफी आणि स्टेफीच्या आईला ब्रुनोचं वागणं अजिबात आवडत नसतं. ब्रुनोला काही मार्ग सापडत नसतो. पार्टी आणि चर्च ब्रुनोला मदत करायचं नाकारतात. शेवटी मित्रांच्या मदतीने पीपी अजेशची एंट्री होते. आता पीपी अजेश म्हणजेच आपला hero Basil Joseph. P P Ajesh सोने व्यापारी लग्न कुटुंब यांच्यातील मध्यस्थ असतो. तो सोने व्यापाऱ्याकडून सोनं घेतो आणि लग्न कुटुंबातील घरी हवं तेवढं सोनं देतो. म्हणजे त्यांना सोनं पुरवून पाहुण्यांकडून आलेल्या पैशातून सोन्याच्या पैशाची वसुली करत असतो आणि समजा वसुली झाली नाही तर वसुली न झालेल्या रकमेचे सोने परत घेऊन जात असतो. ब्रुनोची बहीण स्टेफीला अजय सोनं देतो, पण लग्नात जास्त पाहुणे न आल्यामुळे पूर्ण पैशांची वसुली न होता फक्त तेरा तोळे सोन्याची वसुली होते, बाकीचे बारा तोळ्यांची होत नाही. आता अजय ते सोनं परत मागू लागतो. ब्रुनो तर हतबल असतो, त्याच्याकडे पैसे नसतात. स्टेफीची आई माझ्या मुलीचा संसार मोडू नको असं म्हणत असते आणि स्टेफी स्टेफीकडे सोनं परत मागायला जावं तर तिचा नवरा गुंड असल्याचं कळतं. आता या सगळ्यातून अजेश कसा मार्ग काढतो हे बघणं खूप एंटरटेनिंग आहे. तेच या सिनेमाची मजा आहे. सगळेजण या सिनेमाला थ्रिलर असं म्हणत जरी असले तर मला हा सिनेमा थ्रिलर वगैरे नाही वाटला, उलट थोडा सोशल म्हणजे सामाजिक मुद्द्यांवर बनवलेला सिनेमा वाटला मला. खरं तर मला हा सिनेमा हुंडा या वाईट प्रथेवर बोलतोय असं जाणवलं. थ्रिलर टाईप मला हा सिनेमा नाही वाटला. आता सध्या महाराष्ट्रात पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील vaishnavi hagawane प्रकरण ताजं आहे. किती वाईट पद्धतीने हुंडा मागितला जातो. अगदी शहरातल्या सुशिक्षित मुली सुद्धा त्याला बळी पडतात. मला वाटायचं फक्त महाराष्ट्रात हुंडा पद्धती आहे, पण संपूर्ण भारतभरात वेगवेगळ्या रूपामध्ये हुंडा पद्धती आहे. साऊथच्या भागात सोन्याच्या रूपात हुंडा मागितला जातो. जसं की ह्या सिनेमात चोवीस तोळे सोनं मागितले जातं. या सिनेमातील हतबल मुलगी स्टेफी, तिला निर्णय घेण्याचा अधिकार नाही, ती लग्नाला हो म्हणते, पण हुंडा देण्याची वाईट प्रथा काय प्रकारे समाजात एकमेकांचे शोषण करते, हिंसा घडवून आणते हे या सिनेमात दिसतं. हुंडा पद्धतीवर एवढ्या कमाल पद्धतीने भाष्य केल्यामुळे मला हा सिनेमा सर्वात जास्त आवडला. मला या सिनेमातील तीन सीन जास्त आवडले, ज्यात स्टेफीला कळतं की तिचा नवरा मारियानोने अजेशला मारले. स्टेफी, ब्रुनो, अजेशचे मित्र त्याला शोधत शोधत त्याच्या घरापर्यंत पोहोचतात. तेव्हा स्टेफीला अजेशचं साधं घर दिसतं. वीटभट्टीवर काम करणारी अजेशची आई आणि बहीण दिसतात. तेव्हा स्टेफीला तिच्या चुकीची जाणीव होते, ती अंतर्बाह्य बदलायला लागते. दुसऱ्या सीनमध्ये स्टेफी तिच्या नणंदेला सांगते की तुझं लग्न ठरले, तुला मुलगा आवडलाय का? तुला मुलगा आवडला नसेल तर लग्न करू नकोस, कारण निर्णय चुकला तर आपल्याला परतीचे दोर नसतात, सासरा आणि माहेर दोन्ही साथ देत नाहीत. आणि सर्वात शेवटचा सीन म्हणजे ह्यासाठी तुम्ही सिनेमाच पाहावा असं मला वाटतं. सो हा मूवी नक्की बघा. मूवी कसा वाटला ते कमेंट्समध्ये कळवा आणि हा रिव्ह्यू आवडला का नाही तेही कळवा. Thank you.